अलीकडे चर्चेत असणारं रिलेशनशिप म्हणजे Live-in Relationship आणि याच संबंधी नुकताच अलाहाबाद हायकोर्टने एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. या निर्णयाबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Law Talks Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ही केस आहे उत्तर प्रदेशातील शेन आलम या व्यक्तीची. या व्यक्तीवर एका महिलेबरोबर लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवल्याचा आरोप होता व त्यानंतर त्याने लग्नाला नकार दिला. त्या नकार दिल्यानंतर त्याच्यावर Bharatiya Nyaya Sanhita दोन हजार तेवीस व पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्हा दाखल केल्यानंतर त्याला अटकही करण्यात आली होती. हे प्रकरण अलाहाबाद उच्च न्यायालयात पोहोचले. या प्रकरणावर सुनावणी करताना अलाहाबाद हायकोर्टचे न्यायमूर्ती सिद्धार्थ यांनी एक अत्यंत रोचक आणि सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं. लिव्ह इन रिलेशनशिपला सर्वोच्च न्यायालयाने कायदेशीर मान्यता दिल्यानंतर अशा प्रकारचे खटले कोर्टात प्रचंड प्रमाणात येऊ लागले आहेत. ते पुढे म्हणाले की भारतीय मध्यमवर्गीय समाजाच्या स्थिर आणि परंपरागत मूल्यांशी हे प्रकार विसंगत आहेत. म्हणून असे नातेसंबंध जेव्हा बिघडतात तेव्हा ते कोर्टात पोहोचतात, असेही मत त्यांनी व्यक्त केले. न्यायालयाने आणखी एक फार संवेदनशील मुद्दा मांडला की अशा नात्यांमध्ये ब्रेकअपनंतर महिलांना पुरुषांपेक्षा अधिक मोठा सामाजिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतो. पुरुषांना ब्रेकअपनंतरही दुसरे लग्न सहजरित्या करता येते, पण महिलांसाठी पुढे चांगला जोडीदार शोधणं कठीण जातं, असं न्यायमूर्ती सिद्धार्थ यांनी नमूद केलं. कोर्टाने असे निष्कर्ष नोंदवले की तरुण पिढी या गोष्टींकडे आकर्षित होत असली तरी अशा नात्यांचे दुष्परिणाम समाजात फार खोलवर परिणाम करत आहेत. या सर्व बाबी लक्षात घेऊन तरीही न्यायालयाने आरोपी शेन आलम याला जामीन मंजूर केला. या निर्णयावरून काही गोष्टी समोर येतात. लिव्ह इन नातेसंबंध कायदेशीर असले तरीही ते सामाजिकदृष्ट्या अजून तरी वादग्रस्त आहेत. महिला अशा नात्यांमधून बाहेर पडल्यानंतर अधिक त्रास होत असल्याचे मतसुद्धा या निकालात म्हटले गेले आहे. आणि कोर्टाचं काम केवळ कायद्यानुसार निर्णय देण्याचं असलं तरी सामाजिक मूल्यांचाही विचार करावा लागतो, असं या निकालावरून दिसून येत आहे. मित्रांनो, अशाच न्यायालयीन निर्णयाची माहिती मराठीतून आणि सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आमच्या Law Talks Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.